भाऊ, भाजप म्हणतं की आम्ही 400च्या पार जाऊ, त्यामुळे तुमचा वाटा किती असेल?
मला काय, माझा काय वाट्याचा संबंध आहे? लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा प्रथम आहे. त्यानं त्याच्यात किती वाटा आणि त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही. माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला, विधानसभेची बोलणी नाही तर मग ते 400च्या वाट्या संबंधात मला काय संबंध येतो?
आता पण ज्या महायुतीच्या बैठक झाली, असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं? तुमच्या काही बोलणी झाली होती राज्यामध्ये?
मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे.
तुम्ही याआधी पण सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये 4 ते 5 जागा लढवेल, आता काय भूमिका आहे तुमची?
आता मला असं वाटतं का एकंदरीत जी अवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही, मानसिकता नाही आहे. आमची मानसिकता आहे विधानसभेची.
म्हणजे लोकसभा लढणार नाही?
अमरावती किंवा अकोला लढू, दोन जागा.
दोन जागा. आणि यामध्ये त्यांनी जवळपास 32 ते 35 जागा लढवण्याचा मानस भाजपचा आहे. 400चा परागडी शिंदे गट असो किंवा मग राष्ट्रवादींना जागा ज्या आहेत त्या कमी देण्याचा प्रयत्न होतोय.
तर तुम्ही अजितदादांना एकनाथजी शिंदेला विचार ना, मला काय संबंध त्यांचा? आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे. आमची मैत्री जे शिंदे साहेबासोबत आहे ते विकास कामं, दिव्यांग मंत्रालय, शेतकरी, मजूर, राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे. आपली कोणासोबत बांधिलकी नाही आहे. राजकीय बांधिलकी आमची जनता आहे, ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ. आता त्यांनी तो विचार, त्यांना किती जागा भेटते नाही भेटत, अजितदादाला जागा देतं का शिंदे साहेबाला देतं का, सगळंच होऊ शकते, सगळेच भाजप लढवण, माणसं शिंदे साहेबाचे राहीन, अजितदादाचे राहीन.
भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे आणि निवडणूक भाजपवरून लढेल.
हा हा, चिन्ह कमळ.
जो मोठा दावा केला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला असं वाटते का तुम्ही सत्तेत आहात?
काय होऊ शकते, काय नाही होऊ शकत या देशात.
पण तुम्ही तिकीट अगदी मागितल्या होत्या महायुतीतनं, आता कुठे मित्रपक्षांना भाजप जवळ करत नाही असा आरोप आहे. तुम्ही सतत महायुतीत राहाल की काही वेगळं?
आता तुम्ही सांगा, महायुतीचं सोडा, आता शिवसेनेनं 18-20 जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या 35 जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही? तुम्ही एक सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवाकळ्या काय म्हणतात त्याला, बिचवाकळ्याची वेळ नाही आली पाहिजे. नाही नाही आला, भेटली का ब्रेकिंग?
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.